फोडा ना गणपती बाप्पा. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण जाणार आहेत गणपती विसर्जनला आणि गणपती विसर्जनला इथंच पाचवा मैल नदीवर फुल धमाल मस्ती. चला तर मग आता आपण निघूया. आम्ही आता सर्वजण निघलेलो आहे गणपती विसर्जनासाठी. तुम्ही शेवटपर्यंत आमचा ब्लॉग नक्की पहा. अहो आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सपोर्ट करा. चला तर मग आता आपण निघूया. करणार आहे गणपतीची तयारी चाललेली आहे आमची गणपती विसर्जनाची. हाय कर इकडे, इकडे तर बघा एकदा. गणपती निघण्याची पूर्वतयारी झालेली आहे ना. आम्ही आता लवकरात लवकर आरती करून आहे ना लगेच निघणार आहोत, कारण असा पण आता टाइम झालेला आहे. गणपती निघण्याच्या आधी ना सईचे आणि रुद्राचा फोटोशूट चाललाय, कारण सई आणि रुद्र बोलता आम्हाला फोटो गणपती बसे काढायचे, तर आम्ही त्यांचे फोटो गणपती बसे काढले.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव.
लंबोदर
चंदनाचे ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता बाप्पा सजना संकटी पावावे निर्भागे रक्षावे गुरुवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा माळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा हेतुनी वाहे दुर्दुळा जय देव जय देव. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव.
या.
निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव स्वामी शंकरा आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव.
सुंदर मनोहारी पंचानन मनमोहन त्रिपुरारी षटकोटी देवी वाचे उच्चारी प्रभू नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. तुझे वारी तुझी संसारी अनाथ माझे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय सुमती ओ दैत्या सुमती सर्व ईश्वर तारक संजीवनी. जय देव जय देव. माता जय सेनारी ताई समने परंतु न बोले ताई साई विराजता पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे दुर्गा. जय देव जय देव. आरती ज्ञानराजा कैवल्य तेजा सेवती साधू संत मनवेदला माझा. आरती ज्ञानराजा मंगले ज्ञान जरी विसरेना की कोणी.
Ganpati Bappa morya. मंगल मूर्ती
मोरया.
मंगल मूर्ती Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया. morya. मोरया.
मंगल
मोरया.
साईडला.
मोरया.
मंगल मूर्ती मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
बाप्पा
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया. परी परी बाजूला ना मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
चरणी ठेवी तो माता.
दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ.
गणपतीचा हा
पाच सहा सात आठ.
गणपतीचा थाटमाट.
दहा अकरा बारा. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती
मोरया.
बाबा, मला पण
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
फटाके बघ माग घुस जाते. नाही गप ना एवढ्या. अरे मोबाईल आहे. अरे एवढं काय घाबर त्याला? गप ना, गप ना.
चमकला पाहिजे पाकिट.
अरे अरे गाडी तरी पुढे घ्यायची तुला. मोरया. मोरया. लवकर या. ग-
एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
ए, फोडा ना गणपती बाप्पा.
मोरया. मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पाच सहा सात आठ.
गणपतीचा थाट मान.
पाच सहा सात आठ.
गणपतीचा थाट मान.
नऊ दहा अकरा बारा. गणपती बाप्पा सबसे प्यारा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
Ganpati Bappa
morya.
Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया मोरया.
या टायरच्या मागे चालू.
Ganpati Bappa morya मोरया मोरया. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया. याच्या खाली हाय जागा या.
तसं नाही होत, तसं नाही होत, तसं नाही होत.
आता खाली तिथे घेण्यापेक्षा आपलं डायरेक्ट आपल्या इथे इथं आरती करावं काय नाही.
नाही नाही, उतरून घे. हे इथं उतरून घ्यायचे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे आता ही गाडी कुठं लागली? त्याला म्हणा यायला इकडे आपण म्हणा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
याच्यात नाही सिस्टम तशी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एका पाठव ठेवा. शेतात.
इकडे तोंड करा इकडे. हा हा हा, बसल बसल.
बस बस बस, नाही पडत, नाही पडत.
नाही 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 नाही, अहो, पु- पु- होऊन गेले तिथे.
हे sir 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 sir, हात लावला का? हात लाव थोडासा.
गायत्री.
तो आवाजच निघत नव्हता ते गणपतीमुळे. अरे बघितला मी, मी म्हणलं तो गणपती बसला, आता आवाजच निघा ना याचा.
पाणी कुठं टाकलं होतं काय?
सर्वांगी सुंदर जळके माळ मुक्ता फळाची. दर्शन मात्रे मन सामन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जरा बा.
Ganpati Bappa मंगलमूर्ती.
morya. झाली. मोरया मोरया. गणपतीचा जय.
गणपती बाप्पा
मोरया.
मोबाईल कोणता आहे रे यांचा? लय भारी क्लिअरिटी. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सही पाय का भर खराब होते बाळा तुझे. तिकडे जा, तिकडे जा.
हे घ्या, हे घ्या. विसर्जन करून इथलं
मोरया.
बाप्पांबरोबर आहे.
काय ते काहीच नाही टाकून देत त्याच्यात.
गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या. बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे बाळा, हे घे रे एवढं.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
इकडे इकडे ठीक आहे, नाही कचरी गाडी नाही, याला बुडून आणायचंय.
बुडून बुडून.
बाळा, याला बुडून घे, चांगल्या पाण्यात बुडव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती चालले गावाला.
हळूहळू इथं टाकणार बाळा. बरोबर. ए अमोल दादा. हे कर विसर्जन कर, ह्यो हारी ना बारका पाण्यात बुडत होता.
आणि बाकी ठेवलं ना.
हे हे बुडवलं.
पाटत नाही आला वापस.
पाट त्यांनी इथे ठेवले काय ते?
पाडीत ठेवते.
ते लाल कपडा.
लाल कपडा.
नाही, कपडा आतमध्ये विसर्जन नाही केलं.
मोरया, मोरया, लवकर या.
मोरया, मोरया, लवकर या. मोरया, मोरया, लवकर या. मोरया, मोरया, लवकर या. गणपती बाप्पा, गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या.